आणि मुंबई मध्ये हजारावर त्यांनी त्या ठिकाणी केला होता दौऱ्या केले होते लोकांना भेटण्याचं काम केलं होतं जे आवाहन केलं होतं त्याप्रधाना व्यक्त करण्यासाठी आले होते मुंबईमध्ये त्यांनी सांगितलं होतं की उत्तर मुंबईमध्ये भाषण मतदान करणार असं वाटतं की मोठ्या प्रमाणामध्ये राहतात जो मतदारसंघित करतो मुंबईमध्ये बघा महाराष्ट्रामध्ये बघा महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांनी एक दिलाने एक मनाने ज्या तऱ्हेने काम केलं त्याचा परिणाम आपल्याला सगळ्यांना मुंबईमध्ये तर आम्हाला खूप यश मिळालं आणि म्हणून आज आभार व्यक्त करण्यासाठी आम्ही ठिकाणी

पाच सीटामध्येच बरोबर यावं आणि एक सीट तिकडे फक्त गेलेली आहे आणि तिथला सुद्धा जर मार्जिन तुम्ही बघितला असेल तो आम्ही कमी करू शकलो त्यामुळे मुंबईमध्ये पूर्णपणे पूर्ण धनवाद पूर्ण होता आणि महाविकास आघाडीच्या सर्व उमेदवारला जर तुम्ही सांगितलं की मला सातत्याने लोक म्हणत होते की या ठिकाणी जो आहे तो एक पोल हे सांगतोय पोस्ट इलेक्शनचा पोल हे सांगतोय पण मला पूर्ण खात्री होती की आम्ही मुंबईमध्ये ज्या दोन जबाबदारी सातत्याने आहे या दोन्ही सीटांनी निवडून येणार आणि मुंबईमध्ये आमचं चांगल्या तऱ्हेने या ठिकाणी मताधिक्य पण वाढणार आणि आमचे उमेदवार पण जास्त मोठ्या प्रमाणामध्ये त्यामुळे मुंबईचे अध्यक्ष इतिहास त्यांच्या भेटायला आलेले आणि मुंबईमध्ये जो एक चांगलं वातावरण त्या ठिकाणी झालेलं आहे महाविकास आघाडीसाठी येणाऱ्या काळामध्ये पुढे काम करण्यासाठी आम्हाला ते खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रेरणा असेल आणि अपेक्षा आहे की येणाऱ्या विधानसभेमध्ये सुद्धा

पूर्ण अपेक्षा की मत तुम्ही सांगितलं की पूर्वी मतदारसंघात आम्ही कधी दोन लाख पंच्याहत्तर हजारच्या वर गेलो पण ह्यावेळी आम्ही चार लाखाच्या वर गेले त्यामुळे हे सगळे जे आहे ना हे एकत्र लढण्यामुळे एकमेकांची मत एकमेकाला गेल्यामुळे झालेले त्यामुळेच मुंबईमध्ये एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये आमचा जो आहे तो विजय त्या ठिकाणी झालेला आणि म्हणून मी जनतेचे खूप आभार मानते आदमी नेत्यांचे आभार मानण्यासाठी आले होते आणि धन्यवाद मानते की आदरणीय उद्धव बाळासाहेब ठाकरे साहेबांनी मला जो आशीर्वाद दिला मला जे सहकार्य दिलं आणि शिवसेनेचे मला सहकार्य त्याबद्दल मी त्यांच्या

स्पीचर्स हा और जिस तरह से उनका पूरा योगदान इस लोकसभा के इलेक्शन में रहा वो सच में बहुत काबिले तारीफ की बात है और आज हम उनको धन्यवाद बोलने के लिए आए थे हमें बिल्कुल हमारी स्वतंत्रता ग्रह करने के लिए थे लेकिन तो जिन ने मुझे मदद दी है जिन जिन ने मुझे आशीर्वाद दिया उस सबके प्रति मैं स्वतंत्रता हूँ मैं सबसे ज़्यादा धन्यवाद जनता का भी दे चुकी हूँ जय जिस दिन मैं पहली बार जीत आई मैंने पहले ही सिस्टमेंट यही कहा कि मैं जनता का सबसे बड़ा आशीर्वाद मुझे प्राप्त हुआ ये लड़ाई बहुत रोमांचक थी लेकिन इस लड़ाई में